अहो द्या इकडे, मी करते.
नाही नाही नाही, मीच करणार.
अहो त्या काचा सगळीकडे पसरलाय, बारीक बारीक काचा आहे, नीट गोळा करायला लागेल कचरा. तुम्हाला नाही जमणार.
का नाही जमणार? मी जमवेन. नंदिनी बोलून नाही, करून दाखवतो. तसंच जीवा जे ठरवतो ना ते शेवटपर्यंत करतोच. आतापर्यंत फक्त पसारच करत आलो होतो, मग आता सुधारण्याची सुरुवात काचा गोळा करण्यापासून करतो. काय?
पण एवढे सुधारू नका की मला धक्का बसेल. आधीच किती धक्के बसतात माहिती आहे ना तुम्हाला? द्या.
द्या.
हं? अहो, काय करताय? कचऱ्यात का हात घालताय तुम्ही?
यात कोणीतरी दीपकचा फोटो काढून टाकलाय.
काय? जीवा, अहो हा तर तोच माणूस आहे ज्याने मला किडनॅप केलं होतं.
पण मला एक गोष्ट कळत नाहीये, हा फोटो आपल्या घरात कुठून आला आणि हा असा फाडून याचे तुकडे असे डस्टबिन मध्ये कुठे टाकले असतील? अरे सगळे अल्बम शोधले पण काय तो माहित नाही तो साथीदार कुठे आहे. तो इथे आहे. हा माणूस,
हाच माणूस तर दीपकचा साथीदार आहे, ज्याने दीपकच्या मदतीने मला किडनॅप केलं होतं. काय झालं? तुम्ही दोघं एकदम धक्का लागल्यासारखे रिॲक्ट का करताय? अगं ताई, आम्ही दोघंही ओळखतो ह्या माणसाला.
याच्याच बायकोला मदत केली आम्ही. घरी आलो तेव्हा गोंधळ होता, त्यामुळे सांगायचं राहिलं.
आणि हो, याच्याबरोबर त्या तुझ्या आनंद निवास मधल्या रेखाताई, त्या पण होत्या. हा त्यांचाच भाऊ.
आणि याचीच बायको प्रेग्नंट होती.
हा दीपकचा साथीदार रेखाताईंचा भाऊ आहे. अहो जीवा, याचंच बाळ पेटीत आहे ना काचेच्या. आपण त्याच्यासाठी तर देवाकडे आता प्रार्थना करत होतो.
दादा, हॉस्पिटलचं नाव काय?
वसु आत्याच्या विरोधातला पुरावा दे. वाईटाचा अंत सुरू झालाय.
मी कपडे चेंज करून येतो.
सँडीचंच बाळ आहे, त्याच्याच बाळासाठी रक्त हवंय. नंदिनी, नंदिनी, बरं झालं तू आलीस अगं. आमच्यावर खूप मोठं संकट आलंय ग. हा सँडी माझा भाऊ, त्याचं बाळ खूप क्रिटिकल कंडिशन मध्ये आहे अगं. सँडी, मी तुला बोलली होती ना, ही नंदिनी आमच्या आनंद निवास मधली.
सँडीला नंदिनीची ओळख करून द्यायची गरज नाहीये, कारण हा नंदिनीला चांगला
चांगला ओळखतो.
असं कसं होईल? सँडी तर आनंद निवास मध्ये कधीच आला नाही.
नाही नाही, ह्याची नंदिनीशी तिथली ओळख नाही, इथलीच ओळख.
म्हणजे मला काही कळलं नाही.
सँडी, आता तू बोलणार आहेस की मी सांगू?
अहो पण मी काहीच नाही.
अच्छा, म्हणजे तुला अजूनही कबूल व्हायचं नाही.
ठीक आहे, मग मी स्वतः सांगते. रेखाताई, माझ्या लग्नातून मला किडनॅप करणारा फक्त दीपक नव्हता, त्याचा साथीदार तुमचा हा भाऊ सँडी सुद्धा होता.
अगं हे काय बोलतेस तू?
खोटं वाटतंय ना? आता जे काही खरं आहे ते तूच सांगते सँडी. बोल, तूच दीपकचा साथीदार आहेस ना?
आवरू मी स्वतःला. सांग ना. अगं आनंद निवास मधल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आनंद वाटण्याचं काम केलंस तू. आमचे संसार सुखाचे व्हावेत म्हणून प्रत्येक वेळी मदतीचा हात दिलास. आणि आज मला कळतंय की
अगं माझा नाईलाज होता ग. मला पैशांची गरज होती. माझ्या बायकोला 5वा महिना सुरू झाला होता. सोनोग्राफीसाठी पैसे लागणार होते, म्हणून गरजेपोटी मला दीपकची साथ द्यावी लागली. मला मला खरंच माफ करा. चुकलं माझं, चुकलंय माझं, माफ करा.
तू दीपक बरोबर मिळून जे काही केलंस त्याच्यामुळे आमचे आयुष्य उद्ध्वस्त झालीच. आता जे झालंय ते आम्ही बदलू शकत नाही, पण तू केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त करायची एक संधी आम्ही तुला देऊ शकतो.
संधी म्हणजे?
आणि कदाचित तुझ्यामुळे काही लोकांना त्रास झालाय हे तुझं जन्मभराचं गिल्टही तू कमी करू शकतो. बोल, करशील ना?
हो.
तो वसु आत्या आणि दीपकच्या विरोधात साक्ष देऊ शकतो. आमची साथ देशील?
हा, ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मी तुमची साथ देणार नाही.
इतक्या वेळ तुला शांततेत प्रेमाने सांगतोय, कळत नाहीये तुला? माझ्याकडे दुसरी पद्धत सुद्धा आहे. घरच्यांसमोर सगळं खरं खोटं करायची, कळलं ना? नाहीतर पोलीस कोठडी आहेच. बोल, काय करायचं?
हे बघा, तुम्ही माझ्याबरोबर अशी मजाक नाही करू शकत. हा?
नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की पिहूच्या हातून काचेचा ग्लास फुटलेला असतो आणि नंदिनी आणि जीवा त्या काचा एकत्र करण्याचा प्रयत्न करत असतात. नंदिनी जीवाला सांगत असते की अहो द्या, मी त्या काचा एकत्र करते, पण जीवा मात्र त्यासाठी तयार नसतो. तो म्हणतो की आता काहीतरी आवरायला शिकलो आहे, आता त्यामध्ये अडथळा आणू नकोस. आणि तो सगळ्या काचा सुपामध्ये एकत्र करतो आणि डस्टबिनमध्ये टाकायला जातो. तो काचा डस्टबिनमध्ये टाकणार तितकाच त्याला डस्टबिनमध्ये काहीतरी दिसतं. त्याला त्याच्यामध्ये दीपकचा फोटो दिसतो आणि त्या फोटोला बघत तो म्हणतो की दीपक. इतक्यात नंदिनी त्याला विचारते की काय दीपक? आणि अशा प्रकारे त्या फोटोचे सगळे तुकडे नंदिनी आणि जीवाच्या हाती लागतात आणि ते सगळे फोटो जोडून त्याचा एक पूर्ण फोटो ते दोघेही तयार करतात.
तितक्यात तिथे काव्या आणि पार्थ त्यांच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात की सगळे फोटो अल्बम शोधले पण त्या साथीदाराचा फोटो कुठेही सापडला नाही. तेव्हा जीवा म्हणतो की तो फोटो इथे आहे. तो फोटो बघितल्यानंतर काव्या आणि पार्थ दोघेही आश्चर्यचकित होतात आणि काव्या म्हणते की या माणसाला आम्ही ओळखतो. तेव्हा पार्थ म्हणतो की पालघरवरून येताना याच्याच बायकोच्या पोटात दुखत होतं, आम्ही त्यांना मदत केली. तेव्हा काव्या सांगते की तिथे तुझ्या आनंद निवासच्या रेखाताईसुद्धा होत्या, हा त्यांचाच भाऊ आहे. आणि अशा प्रकारे चौघेही सिटी हॉस्पिटलमध्ये येतात. तिथे रेखाताई आणि सँडी त्यांना भेटतात. तेव्हा रेखाताई नंदिनीची ओळख सँडीला करून देतात की ही नंदिनी आहे. तेव्हा जीवा रेखाताईंना सांगतो की याला नंदिनीची ओळख करून द्यायची काहीच गरज नाही, हा नंदिनीला चांगलाच ओळखतो. तेव्हा त्या ताई म्हणतात की कसं काय, सँडी तर आनंद निवासला कधीही आला नाही. तेव्हा जीवा म्हणतो की आनंद निवासशी याची ओळख नाही, हा वेगळ्या पद्धतीने नंदिनीला ओळखतो. तेव्हा जीवा सँडीला सांगतो, काय रे, तू नंदिनीला कसा ओळखतोस हे तू सांगणार आहेस की मी सांगू? तेव्हा सँडी काहीही बोलत नाही. तेव्हा पुढे नंदिनी म्हणते की सँडी, आता तरी तू खरं सांगणार आहेस का? तेव्हा रेखाताई त्याला विचारतात की सँडी, नेमकं काय झालंय, नक्की काय प्रकार आहे हा? तेव्हा तो काहीही बोलत नाही. तेव्हा पुढे जीवा म्हणतो की नंदिनीला लग्नातून याने आणि दीपकनेच किडनॅप केलं होतं. हे ऐकून रेखाताईंना सँडीचा खूपच राग येतो आणि त्या सँडीच्या कानाखाली देऊन विचारतात की खरंच तू त्या नालायक दीपकच्या सोबत राहून हे काम केलंस का? तेव्हा सँडी सगळ्यांची माफी मागतो आणि सांगतो की माझ्या बायकोचा 5वा महिना चालू होता आणि सोनोग्राफी करायची होती, त्यासाठी मला पैसे हवे होते म्हणून मी दीपकची साथ दिली. मग पुढे काव्या म्हणते की ठीक आहे, जे झालं ते आता आपण बदलू शकत नाही, पण याचं प्रायश्चित्त करायची एक संधी आम्ही तुला देऊ शकतो. पुढे पार्थ म्हणतो की हे सगळं सत्य तू पोलिसांसमोर सांगायचंस, वसुआत्या आणि दीपकचं सगळं सत्य तू पोलिसांना सांगायचंस, तरच तुझं याच्यात प्रायश्चित्त होऊ शकतं. पण सँडी यासाठी तयार नसतो. मग जीवा आणि पार्थ.